कल्याण पूर्व येथील मनसे सिंहगड शाखेसमोर 8 डिसेंबर रोजी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका नराधमाने 16 वर्षीय अल्पवयीन मुलीशी छेडछाड केल्याचा प्रकार उघडकीस आला असून परिसरात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पीडित मुलगी घराबाहेर कामानिमित्त निघाली असताना आरोपीने अचानक तिचा पाठलाग करत गैरवर्तनाचा प्रयत्न केल्याची प्राथमिक माहिती मिळते. एका अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला असताना त्याच क्षणी मनसे शाखा अध्यक्ष अवधूत राणे हे घटनास्थळी पोहोचले व त्यांनी नराधमाची दखल घेतली. तसेच शाखा अध्यक्ष अवधूत राणे यांच्याकडून या प्रकरणाविषयी थोडीफार माहिती जाणून घेऊयात.
लिहून दे. उद्या काही झालं ना पोरीला, तुला पकडीन.
इधर नाही, पण त्याला पोलीस चौकीत जमा करू आपण.
काल झालेल्या प्रकरणाबद्दल तुम्ही काय सांगाल?
जय महाराष्ट्र. मी अवधूत राणे, मनसे विधानसभा अध्यक्ष, कल्याण पूर्व टेलिकॉम सेना. आपल्याकडे कोळशेवाडी विभाग, दुर्गामाता मंदिर, दुर्गामाता मंदिर, कोळशेवाडी विभाग या परिसरामध्ये काल एका शर्मा या युवकाने, 30 ते 35 वय असेल त्याचा, त्याने आपल्या एका 16 वर्षाच्या एका मराठी युवकीला एक महिन्यापासून त्रास देत होता. प्लस त्याने काल काहीतरी नंबर वगैरे मागण्याचा प्रयत्न केला त्याने, तर त्याच्या आईने त्याला पकडला, आपण त्याला पकडला, त्याला आपण काय तो मनसे स्टाईलने त्याला चांगला समज दिलेली आहे त्याला. तसेच आपण त्याला काल पोलीस चौकीत पण सिनियर PI साहेबांकडे त्याला तिथे जमा अटक करून त्याची कारवाई त्याला चालू करायला लावली आहे. पण आपलं एकच सांगणं आहे की कोळशेवाडी विभागामध्ये काल जे प्रकरण घडलं त्याच्यावरून आज सकाळी परत एका दुर्गामाता मंदिराच्या इथेच एका लहान मुलाने, एका मुलाने म्हणजे 19-20 वर्षाचा मुलगा असेल तो, त्या मुलाने एका मुलीला छेडलं इथे. परत हे प्रकरण आपल्या कोळशेवाडी विभागात कल्याण पूर्वेत घडत चालले आणि हे जास्त प्रमाणात होतं ते. तर आपलं एवढंच माझ्या कल्याण पूर्वेतल्या माता भगिनींना सांगायचं आहे की जर तुम्हाला कुठे अडचण वाटली तर आपल्या कोळशेवाडीमध्ये मनसेचं सिंहगड शाखा, कधी पण तुम्ही आम्हाला हेल्प मागा, आम्ही तुम्हाला मदत करू काय असेल.